घोटी नाशिक महामार्गावरती जाळपोळीचं सत्र सुरू असताना पाच तास जाळपोळीचा थरार अनुभवणाऱ्या एका प्रवासी कुटुंबाशी बातचीत केली आहे आमचा प्रतिनिधी सागर वैद्यनं.
साधारणतः काय घटना घडली, किती वाजेच्या दरम्यान घडली आणि तुम्हाला काय अनुभव आला?
आम्ही ठाण्यावरून एस टी बसनी नाशिकच्या नाशिककडे येत होतो आणि साधारण साडे दहा वाजून गेलेले होते आणि नाशिक अगदी दहा बारा किलोमीटरवरती होता. आम्ही बहुतेक राजूर फाटा क्रॉस केला आणि अचानक बस थांबवण्यात आली आणि बस वगैरे थांबली आणि नंतरून कळलं की इकडे म्हणजे रास्ता रोको वगैरे झालेला आहे, कालची जी घटना घडली त्याच्या निषेधार्थ. तर असा अशी घटना झाल्यानंतरून आम्ही तिथे बसमध्ये जवळपास दोन एक तास आम्ही थांबलेलो होतो. पण अचानक नंतरून त्यांनी म्हणजे आंदोलकांनी थोडंसं त्याला वेगळं गालबोट लागलं त्याला आणि थोडं त्यांनी बसेस वगैरे फोडल्या आणि प्रवाशांना उतरवून त्यांनी त्या बसेस नंतरून जाळल्या देखील. आणि जवळपास गेल्या चार सव्वा चार तास आम्ही त्या महामार्गावरती अडकलेलो आहोत आणि हजारो लोक तिथे अडकलेले आहेत आत्ता. तर परिस्थिती तिथे थोडी गंभीर आहे आत्ता.
मला सांगा, खरं तर तुम्ही आता तुमच्या फॅमिली सोबत आहात, एक छान गोड बाळ घेऊन तुम्ही आला, काळजाचा ठोका चुकला असेल?
पूर्णपणे चुकला. म्हणजे मला कधी रडून येणार, मी तिथे रडून फुटलो होतो, कारण भयंकर आणि भयावह परिस्थिती होती ती. म्हणजे काय होणार आहे आणि इथून कशी सुटका होणार आहे हे काहीच कळायला मार्ग नव्हता.
किती तासानंतर आता तुम्ही पोहोचतायत नाशिक?
मी आता जवळपास आता मला काहीच आत्ता सुचत नाहीये, मी आता फक्त सुटलोय. जवळपास माझ्या मते पाच एक तास झाले असेल मी त्या प्रकारात अडकलेलो होतो.
आपण बघू शकतोय की हे तेच दाम्पत्य आहेत आणि यांच्यासारखी हजारो लोक आता नाशिक मुंबई महामार्गावर अडकून पडलेले आहे. जीव मुठीत घेऊन ही सगळी लोक तिथे उभी होते. सुदैवाने आंदोलकांनी कुठल्याही प्रवाशांच्या जीविताला धोका होईल अशा पद्धतीची कृती केलेली नाही, परंतु जे काही आंदोलन झालं, जी काही जाळपोळ झाली, त्याच्यानंतर अशा पद्धतीनं हजारो प्रवासी जे आहे ते जीव मुठीत घेऊन आपल्या कुटुंबियांसह, आपल्या वाहनांसह महामार्गावर उभे आहेत. दुर्दैवानं आंदोलकही थांबायला तयार नाही आणि पोलीसही मदत करायला अजूनही प्रवाशांना पुढे जाताना दिसत नाहीये. कॅमेरामन किरण कटारेसह सागर वैद्य, ABP MAJHA, Nashik.